नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता विधानसभा निवडणूक ही तोंडावरती आलेली आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता प्रत्येक सरकार हे प्रत्येक पक्ष आपला जाहीरनामा प्रसिद्ध करत असतात. यापैकीच आता भाजप सरकारने सुद्धा आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे आणि या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी, महिलांसाठी, बेरोजगारांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असे मुद्दे मांडलेले आहे किंवा अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतलेले आहे. तर मग या भाजप सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये नक्की कोणकोणती महत्त्वाच्या बाबी आहेत किंवा महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असतील किंवा सरकारी योजनांची माहिती असेल आम्ही तुम्हा सर्वांकरिता सर्वात अगोदर पोहोचत असतो. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की भाजप सरकारकडून जी जाहीरनामा, भाजप सरकारच्या पक्षाकडून जो जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे तर त्यामध्ये नक्की कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख आहे. तर राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये पक्षाचा जाहीरनामा हा प्रसिद्ध करण्यात आला. भाजपने या जाहीरनाम्याला संकल्पपत्र असे नावही देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि राज्याचा जाहीरनामा अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या जाहीरनाम्यामध्ये उपस्थित होते. तर या जाहीरनाम्याला संकल्पपत्र असे नावही देण्यात आले आहे. भाजपच्या संकल्पपत्रात राज्यातील संकल्पपत्रात भाजपकडून अनेक घोषणांचा जणू पाऊसच पाडला आहे. नेमकं या जाहीरनाम्यात भाजपकडून काय काय घोषणा केल्या आहे त्याची संपूर्ण माहिती घेऊयात. तर यामध्ये बरेच ठळक मुद्दे आहे किंवा बरेच माहिती आहे. तर त्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयावरून आता 2100 रुपये देण्यात येतील. म्हणजे आता आपण 1500 रुपयांचा लाभ घेत आहोत तर त्याऐवजी आपल्याला 2100 रुपयांचा लाभ मिळेल. तसेच या योजनेचे औचित्य साधून महिलांमध्ये आर्थिक साक्षरता निर्माण करण्यासाठी प्रशिक्षणही दिले जाईल. महिला सुरक्षिततेसाठी 25,000 महिलांचा पोलीस दलात समावेशही करण्यात येईल. त्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला 12,000 रुपयावरून आता 15,000 रुपये, तसेच MSPशी समन्वय साधत 20% भावांतर योजनाही राबवण्यात येईल. त्यानंतर प्रत्येक गरीबाला अन्न आणि निवारा देण्यात येईल. वृद्ध पेन्शनधारकांना महिन्याला रुपये 1500 वरून 2100 रुपये देण्यात येईल, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रात ज्येष्ठ नागरिकांना अधिक आर्थिक सुरक्षा आणि सन्मान मिळेल.
त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व कुटुंबांना बाजारातील उतार चढावांपासून सुरक्षित करण्यासाठी राज्यात जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीही स्थिर ठेवण्यात येतील. येणाऱ्या काळात 25 लाख रोजगार निर्मिती तसेच महिन्याला 10 लाख विद्यार्थ्यांना रुपये 10,000 विद्यावेतनही देण्यात येईल. त्यानंतर राज्यातील ग्रामीण भागात 45,000 गावांमध्ये बांधण रस्ते बांधण्यात येतील. अंगणवाडी आणि आशा सेविकांसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अंगणवाडी आणि आशा सेविकांची आर्थिक सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी महिन्याला 15,000 रुपये वेतन आणि विमा संरक्षणही अंगणवाडी सेविकांना किंवा आशा सेविकांना देण्यात येईल. तर वीज बिलात 30% कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवरती भर देण्यात येईल. सरकार स्थापनेनंतर 100 दिवसांच्या आत व्हिजन महाराष्ट्र 2029ही सादर करण्यात येईल. सन 2028 पर्यंत महाराष्ट्राला 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवण्याचं लक्ष्य हे ठेवलेलं आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्राला तंत्रज्ञान, उत्पादन आणि नाविन्यपूर्ण संकल्पना सुद्धा यामध्ये राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये मेक इन महाराष्ट्र धोरण राबवून महाराष्ट्राचे भारतातील प्रमुख उत्पादक राज्य म्हणून असलेले स्थान अधिक मजबूत करण्यात येईल. महाराष्ट्राला जागतिक फिनटेक व कृत्रिम बुद्धिमत्ता राजधानी बनवण्यात येईल. त्यासाठी जागतिक फिनटेक कंपन्यांना आकर्षित करणारं वातावरणही निर्माण करण्यात येईल आणि आर्थिक तंत्रज्ञानातील नवीन संकल्पनांना प्रोत्साहन देण्यात येईल आणि विकासाला चालना देण्यासाठी देशातील पहिल्या विशेष AI विद्यापीठाची स्थापना देखील करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि स्पेस उत्पादन केंद्र बनवून प्रगत एरोस्पेस तंत्रज्ञान आणि उत्पादन हाच हब म्हणून विकसित करण्यात येईल. मित्रांनो, आता हे जे काही आपण मुद्दे पाहिलेले आहे ते मुद्दे, ही जी काही मुद्दे आपण आता पाहिलेले आहे, ही मुद्दे भाजपने जो जाहीरनामा आपला प्रसिद्ध केलेला आहे अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये, तर या अमित शहा यांच्या उपस्थितीत भाजपच्या जाहीरनाम्यात प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.